वाद सोडवण्यासाठी मध्ये गेला असता वडर कॉलनीत महेश गणपती पवार वय 45 राहणार वडर कॉलनी विश्रामबाग सांगली याच्यावर चाकूने हल्ला करून विटांनी मारहाण केले. या प्रकरणी सागर वडर वय 30 राहणार उचगाव तालुका करवरी, अक्षय चव्हाण वय 30 स्फूर्ती चौक सांगली, प्रदीप पवार वय 47 राहणार वडर कॉलनी सांगली आणि प्रमोद पवार वय 51 राहणार कुपवाड यांच्यावर विश्रामबाग पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. वडर कॉलनी बाल हनुमान कॉलनी येथे फिर्यादी यांचे आजोबा आप्पासाहेब संतराम नाईक यांच्या नावावर असलेले मालकी हक्काबाबत विनायक आणि प्रदीप पवार यांच्यामध्ये अनेक दिवसांपासून वाद सुरू आहे. जुन्या घराच्या बाजूस राहत असलेला संशयित प्रदीप पवार पत्रे घालण्याच्या कारणावरून वाद चालू असतात. तो फिर्यादी याने तू आमच्यामध्ये काय भाग घेऊ नकोस असे म्हणून त्याच्याजवळ कमरेला असलेल्या चाकूने फिर्यादीच्या उजव्या हाताच्या बोटावर वार करून जखमी केले. तसेच संशयित अक्षय चव्हाण यांनी आईवरून शिवीगाळ करून संशयित प्रदीप पवार, प्रमोद पवार यांनी संगनमत करून जवळ पडलेल्या विटेने फिर्यादी यांच्या डाव्या दंडावर आणि छातीवर मारून जखमी केले. ही घटना 5 जून रोजी दुपारी 3 वाजण्याच्या सुमारास घडले. या प्रकरणी विश्रामबाग पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय.